नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी गेले 2 महिने मुंबईत नव्हतो, त्यामुळे माझे व्हिडिओज पुण्यातून घरातल्या सेटअपवरती होत होते. अर्थातच आपल्या लक्षात आलं असेल की प्रोफेशनल क्वालिटी घरामध्ये मिळणं शक्य नसतं. आता पुन्हा मुंबईत आपल्या MahaMTBच्या स्टुडिओत आलेलो आहोत आणि एक्सपर्ट व्हिडिओग्राफर साक्षद हे आपल्याला मदतीला इथे आहेत. आजचा जो व्हिडिओ आहे, भारत एका काळी इंग्रजांच्या अधीन होता. आपल्याला माहिती आहे 90 वर्ष त्यांचं राज्य होतं. 90 वर्ष हेच बरोबर आहे, 1857 ते 1947. बाकी त्याच्या आधीचे तुटक तुटक गोष्टी त्यांच्याकडे होत्या. परंतु ते राज्य आपल्यावरती त्यांनी कसं केलं याचं बऱ्याच लोकांनी ॲनालिसिस केलेलं आहे आणि त्या विश्लेषणामध्ये त्यांना एक गोष्ट लक्षात आली होती जी आपल्या लक्षात जरा उशिरा आली. ईस्ट इंडिया कंपनीने आपल्यावरती राज्य केलं होतं. 1857मध्ये ब्रिटनच्या राणीने ते ताब्यात घेतलं आणि ब्रिटिश सरकारचं राज्य आपल्यावरती आलं वगैरे, आपल्याला इतिहास माहिती आहे. ईस्ट इंडिया कंपनी हा प्रकार काय होता? कंपनी हा मूळ प्रकार जो आहे तो भारतीय व्यापारी किंवा वैश्यवर्गाला मूळसा माहीत नव्हता. आपल्याकडे पद्धत काय होती की आपल्याकडे जे लोक श्रीमंत असायचे ते स्वतःचा पैसा धंद्यात लावायचे आणि त्यातनं धंदा वाढायचा वगैरे वगैरे. परंतु इंग्लंडमध्ये त्यांनी कंपनीची कन्सेप्ट आणली. खरं म्हणजे ही कन्सेप्ट डच लोकांनी पहिले आणली. डच लोकांची VOC नावाची डच ईस्ट इंडिया कंपनी होती. ती युरोपातनं पहिली कंपनी ज्यांनी सगळ्या आग्नेय आशिया आणि भारतातही काही ठिकाणी डचांच्या कॉलनी होत्या, वेंगुर्ल्याला होती. तर त्यांनी ती कन्सेप्ट आणली. ती काय कन्सेप्ट आहे की लोकांकडनं थोडे थोडे पैसे शेअर कॅपिटल म्हणून गोळा करायचे, म्हणजे लोकांना मालकी द्यायची. कारण या प्रकारच्या ज्या उद्योग करायचे असायचे, म्हणजे एक जहाजं 10-12 जहाजं तयार करायची, ती भारताकडे पाठवायची, बरं ती पोचली तर ठीक आहे, मध्येच बुडली तर सगळाच तोटा. तर एखाद्या व्यापाऱ्याला करण्यासारखा हा धंदा नव्हता. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी कंपनी फॉर्म केली. काही लोकं एकत्र आली, त्यांनी एक कंपनी तयार केली, कंपनीकरता कायदे तयार केले आणि त्या कंपनीला ब्रिटिश सरकारने किंवा राजांनी मदत दिली. म्हणजे लोकांनी 10% पैसे टाकले तर 90% ब्रिटिश सरकारने टाकले, मग प्रॉफिटही त्याच प्रमाणात शेअर झाला. पण या प्रकारामुळे मोठी मोठी धाडसाची कामं अंगावर घेणं त्यांना शक्य झालं. एक मनुष्य फार तर एक जहाज तयार करेल, पण सरकार जर मध्ये आलं आणि अशी कंपनी बनवून आलं तर 10, 12, 20 किती हवी तेवढी जहाजं तयार करता येतात, त्याच्यात शस्त्रास्त्र ठेवता येतात, सैनिक नेता येतात. तर या सगळ्या कंपनीच्या स्ट्रॅटेजीमुळे, कंपनीच्या व्यूहरचनेमुळे त्यांनी आपला पराभव केला. आपल्याकडे पैसा खूप होता, भारतामध्ये आजही पैसा खूप आहे, तेव्हाही खूप होता, परंतु तो आपल्याला या पद्धतीने वापरता न आल्यामुळे आपण अशी कंपनी बनवून पलीकडे जाऊन हे उद्योग करू शकलो नाही. पण 1947पासनं बरीच वर्ष आपण आता पुढे आलेलो आहोत, बरीच वर्ष झाली. आता आपल्याला ही गोष्ट कळायला पाहिजे होती आणि ती कळलेलीच आहे. 2014पासनं नरेंद्र मोदी सरकार जेव्हा राज्यावरती आलं तेव्हापासनं भारताचा उद्धार, भारताचा आर्थिक उन्नयन आणि सामाजिक उन्नयन हे एकच ध्येय समोर ठेवून मोदी सरकार आत्तापर्यंत वाटचाल करत आहे. त्याच्यातलं एक महत्त्वाचं होतं मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत. आणि दुसरं होतं भारताला श्रीमंत कसं करायचं. म्हणजे भारताला श्रीमंत इतर राष्ट्रांच्या तुलनेत करायचं होतं, तर त्याच्याकरता त्यांचंच शस्त्र त्यांच्यावरती उलटवण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. आणि असं दिसायला लागलं की भारताची अर्थव्यवस्था अतिशय झपाट्याने मोठी होत चाललेली आहे. आपण केव्हाच इंग्लंडला मागे टाकलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकाची आपण परचेस पॉवर पॅरिटीवरनं पाहिलं तर तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारताची झालेली आहे. तसं नाही पाहिलं तर चौथ्या क्रमांकाची आहे. आता ही अर्थव्यवस्था तर मोठी झाली, परंतु आणखीन त्याला जर वाढवायचं झालं तर आपल्याला परदेशामध्ये बरंचसं एक्सपोर्ट करायला लागेल, बऱ्याचशा गोष्टी निर्यात करायला लागतील. काही गोष्टी आपल्याकडे चांगल्या होतात, काही गोष्टींना आपल्याकडे पर्याय नसतो. याची इंजिन, उदाहरणार्थ आपलं तेजस फायटर आहे ना, त्याला जे इंजिन पाहिजे, आपल्या इंजिनामध्ये तेवढी शक्ती नाही आहे, तेवढ्या शक्तीचं इंजिन बनवणं आपल्याला शक्य झालं नाही. म्हणून आपल्याला American company GE General Electric किंवा ब्रिटनची कंपनी रोल्स रॉईस या कंपन्यांकडे किंवा स्नेकमा म्हणून जी फ्रान्सची कंपनी आहे यांच्याकडे जाऊन आपल्याला ती इंजिनं घ्यायला लागतील. यांच्याकडे इंजिनं घ्यायची असली की परदेशी परकीय चलन द्यायला लागतं आणि ते सगळं बरं ते देतातच इंजिन असं नाही, पण भारताची आर्थिक शक्ती जर आपण वाढवू शकलो तर त्यांना ती इंजिनं आपल्याला देण्यासाठी पर्यायच राहणार नाही, त्यांना ती द्यायलाच लागतील, कारण त्यांना धंदा करायचा आहे. आणि हा धंदा कधी चांगला होतो तर दोन देशांमध्ये सामंजस्य असतं तेव्हा. त्या सामंजस्याचं एक मॉडेल, एक उदाहरण म्हणजे FTA, free trade agreement, मुक्त व्यापार कायदा म्हणा किंवा मुक्त व्यापार सहकार संधी म्हणा किंवा काय, म्हणजे काय की तुमच्याकडनं आलेल्या वस्तूवरती आम्ही कर लागणार नाही, आमच्याकडनं गेलेल्या वस्तूवरती तुम्ही कर लावू नका. या प्रकारचं जे दोन देशांमध्ये ॲग्रीमेंट होतं त्याला FTA म्हणतात, मुक्त व्यापार करार. आता असा प्रकार अमेरिकेशी करायचा असे आपण बरेच दिवस प्रयत्न करत होतो, पण ट्रम्प महाशयांची केव्हा तरी मती फिरली आणि भारत त्यांनी शत्रुपक्षात टाकला आर्थिकदृष्ट्या. अजून सामरिकदृष्ट्या भारत शत्रुपक्षात नाही आहे, आर्थिकदृष्ट्या शत्रुपक्षात टाकला. नुसतं भारत नाही, त्यांनी ते करयुद्ध जे सुरू केलं ज्याला टॅरिफ वॉर म्हणतात, त्या टॅरिफ वॉरमध्ये त्यांनी सगळ्याच देशांना धमकावलं. युरोपला धमकावलं, इंग्लंडला धमकावलं, भारताला धमकावलं. जे काही देश त्यांच्या समोर आले सगळ्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या मताप्रमाणे वागला नाहीत तर आम्ही तुमच्यावरती कर लादू. हा कार्यक्रम त्यांनी सुरू केला.
एखादं शस्त्र जर सारखं सारखं वापरलं ना तर त्याची भीती वाटेनशी होते आणि भारताला तर याची भीती वाटतच नव्हती. जसं त्यांनी सांगितलं आपल्याला की तुम्ही तेल रशियाकडनं घेऊ नका, तर भारताने सांगितलं की आमच्या लोकांना स्वस्त तेल देणं ही आमची जबाबदारी आहे, ते कसं करायचं ते आम्ही बघून घेऊ, तुम्ही याच्यात नाक घालू नका. हे जरा चांगल्या भाषेत त्यांना समजावून सांगितलं. मग ते म्हणले आम्ही कर लादू. मग भारत म्हणलं की आता ते तुमचा अधिकार आहे, तुम्ही काय कराल ते तुम्ही करा, आम्हाला करायचं ते आम्ही करू. हे कंसातलं वाक्य होतं. आणि काय केलं आहे भारताने? भारताने आता अनेक देशांशी ज्याला द्विपक्षीय करार समझोते म्हणतात, द्विपक्षीय फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, ते सुरू केले. आज मितीला भारताने 13 देशांशी फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलेले आहेत आणि 14वा ब्रिटनशी आपण काल फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केला, मुक्त व्यापार करार केला. आता मुक्त व्यापार करार म्हणजे काय ते सांगतो की माझ्याकडनं ज्या वस्तू तुमच्याकडे येतात त्याच्यावर तुम्ही ड्युटी लावायची नाही, तुमच्याकडनं आमच्याकडे ज्या वस्तू येतात त्याच्यावर आम्ही ड्युटी लावणार नाही. ड्युटी न लावली की काय होतं, त्या वस्तू स्वस्त होतात, कारण ड्युटीची किंमत शेवटी घेणाराच विकतो की नाही. समजा आपण त्यांना काही इथनं एक्सपोर्ट केलं, आंबेच पाठवले समजा, त्या आंब्याची किंमत जर आपण त्यांना सांगितलं की 1000 रुपये डझन आम्ही पाठवतोय आणि त्यांनी त्याच्यावर 100% ड्युटी लावली तर ती 2000 रुपये डझन होईल ते, आणि तिकडच्या लोकांना 2000 रुपये डझनाने आंबे विकत घ्यायला लागतील, त्यातले 1000 रुपये ब्रिटनच्या सरकारला जातील, पण लोकांना महाग पडतील, मग लोक घेणार नाहीत, म्हणजे आपले आंबे खपणार नाहीत. हेच उलट्या बाजूतही आहे. त्यांनी आपल्याकडे काही वस्तू पाठवली, त्याच्यावर आपण ड्युटी, त्यांनी आता उदाहरणार्थ मोटरसायकल त्यांना पाठवायचे आहेत, हाय व्हॅल्यू मोटरसायकल किंवा गाड्या पाठवायच्या आहेत, हाय व्हॅल्यू लक्झरी कार्स पाठवायच्या आहेत. त्या कार पाठवताना आपण त्याच्यावर 100-150% ड्युटी लावतो, म्हणजे त्या कार इथे महाग होतात, मग आपण त्या घेत नाही. असा एकूण प्रकार चाललेला होता. आता आपण काय सांगितलं की तुमच्यावरती आम्ही ड्युटी लावणार नाही, आमच्यावरती तुम्ही ड्युटी लावू नका, किंवा ड्युटी असेल तर ती थोडी कमी करून लावू. त्याचे पुष्कळ डिटेल्स आहेत, ते डिटेल काही सांगत मी तुम्हाला आत्ता बसत नाही, परंतु झालंय काय ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. बरेचसे आपले राजकीय आणि आर्थिक निरीक्षक याच्या विरुद्ध खूप मोठासा प्रचार चालला आहे की भारत पुन्हा ईस्ट इंडिया कंपनीच्या दावणीला बांधला जातोय वगैरे वगैरे. आयदर त्या लोकांना बुद्धी कमी आहे, हे मी त्यांच्याकरता भल्याकरता म्हणतोय, किंवा ते सरळ सरळ खोटं सांगतायत तुम्हाला. ही जी लेफ्टिस्ट मंडळी असतात ना, यांना बुद्धी खरं कमी नसते, पण ते काहीतरी वेडगळसारखे आर्ग्युमेंट करतात आणि आपल्या पुढे आणतात. आता आपण काय करतोय, आपण ईस्ट इंडिया कंपनी होतोय आणि ब्रिटनला नमवायला निघालोय. कसं ते बघा. ब्रिटनचा ना आपल्यामध्ये सध्या जो व्यापार आहे त्या व्यापारामध्ये जर तुम्ही बघितलं तर ब्रिटनला आपण 15 अब्ज डॉलर्सची निर्यात करतो. किती? 15 अब्ज. ब्रिटन आपल्याला 9 अब्ज डॉलरची निर्यात करतं. म्हणजे काय की आपल्याकडे ब्रिटनच्या वस्तू आपण 9 अब्ज डॉलरच्या घेतो आणि आपण त्यांना 15 अब्ज डॉलरच्या विकतो, म्हणजे आपण पॉझिटिव्हमध्ये आहोत. आपल्याकडे पैसे जास्त येतात की नाही, सरळ सरळ गोष्ट आहे. आता असं जेव्हा असेल तेव्हा जर मुक्त व्यापार करार झाला, ड्युटी आणि कमी झाली, तर आपल्या वस्तू अधिकाधिक ब्रिटनमध्ये जातील. साधी गोष्ट आहे हो ही, याच्यात काही कठीण नाही आहे समजायला. पण हे ते लोक तुम्हाला सांगत नाही. हे काहीतरी गडबड, ईस्ट इंडिया कंपनी वगैरे म्हटलं ना की आपल्याला वाटतं की अरे बापरे, आपण पुन्हा गोऱ्यांच्या दावणीला बांधले जातोय की काय. आता गोरे आपल्या दावणीला बांधले जात आहेत. रोल्स रॉईसचं उदाहरण घेऊ. रोल्स रॉईस ही जगातली सर्वात श्रीमंत कार समजली जाते. इथे आणखीन एक गंमत आहे बरं का. रोल्स रॉईस गाडी ब्रिटनची आता येईल, त्याच्यावरती आपण आता ड्युटी कमी केली आहे. आधी त्यांच्याकडनं आपण 100% ड्युटी घ्यायचो, आता 25%वरती आपण येणार आहोत. म्हणजे 1 लाख पाऊंडची गाडी आपण 2 लाख पाऊंडला त्यांना इथे विकता यायची, आता ती 1.25 लाख पाऊंडला विकता येणार. पण म्हणजे किती लोकं घेणार आहे तो रोल्स रॉईस? एक विचार करा, भारत श्रीमंत झाला वगैरे ठीक आहे, पण रोल्स रॉईस किती लोकं घेणार आहेत? थोडी लोकं घेणार आहेत. परंतु सांगत हे लोक काय नाहीत तुम्हाला की एअरलाईनची, एअरक्राफ्टची जी इंजिन्स आहेत तीसुद्धा सर्वोत्तम इंजिन रोल्स रॉईस कंपनी बनवते. याचा अर्थ असा की आपल्याला जी एअरक्राफ्टची इंजिन पाहिजेत, आपल्याला जी विमानाची इंजिनं पाहिजेत, ती रोल्स रॉईसकडनं आपल्याला स्वस्तात मिळतील. अमेरिका जनरल इलेक्ट्रिकची इंजिनं जर देत नसली तर त्यांना उडत जा सांगता येईल आणि रोल्स रॉईस आनंदाने आपल्याला विकायला तयार आहे. त्यांनी आत्ताच घोषणा पण केली. रोल्स रॉईसचे जे अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं की या फ्री ट्रेड अग्रीमेंटमुळे भारत आणि इंग्लंड यांच्या व्यापारात रोल्स रॉईस कंपनीला भारतात खूप काही करण्याची संधी आहे. भारतात ते प्लांट काढायला इच्छित आहेत. त्यांना इथे त्यांना इंजिनं बनवायची आहेत, कारण भारतातलं जे वर्कमनशिप आहे, भारतातलं जे इंजिनिअरिंग टॅलंट आहे ते जगातलं सर्वोच्च दर्जाचं आहे आणि ते बऱ्यापैकी स्वस्तात अवेलेबल आहे. त्या टॅलंटचा ते वापर करून घेतील. हा इतक्या फायद्याच्या गोष्टी होऊन चालल्या आहेत. पण आमचे जे डावे लोक आहेत त्यांच्या डोळ्याला जी झापडं बांधलेली आहेत ना, झापडं बांधलेल्या घोड्याला समोरचे चणेच फक्त दिसतात, आजूबाजूची हिरवळ दिसत नाही. तसेही आमचे डावे विचारवंत असतात. त्यांना विचारवंत म्हणावं का वच्याऐवजी जग घालावा तो तुम्ही सर्व ठरवा. तर या पद्धतीने काय झालं आहे की खूप गोष्टी इंग्लंडहून आपल्या इथे स्वस्तात येतील, म्हणून काय आपले धंदे बुडतील का? आपण रोल्स रॉईस गाड्या बनवतोय का? नाही. आणखीन एक गंमत सांगतो. इंग्लंडमध्ये ज्या लँड रोव्हर गाड्या बनतात, लँड रोव्हर ही SUV आहे, म्हणजे ऑल पर्पज व्हेकल वगैरे आहे की नाही, त्या भारतात महाग पडतात कारण ड्युटी लागते. पण त्या बनवते कोण? तर टाटा. अहो, टाटाने ती कंपनी विकत घेतली आहे, म्हणजे टाटाच्या गाड्यासुद्धा आपल्या इथे स्वस्तात येतील, त्या जास्तीत जास्त लोकं खरेदी करतील, त्यांनी भारत सरकारचं काही नुकसान होत नाही. आपण त्यांना ज्या गोष्टी निर्यात करतोय त्या गोष्टींवरती ते ड्युटी झिरो करतायत, त्यामुळे आपली निर्यात प्रचंड प्रमाणावर वाढणार आहे. अगदी कोल्हापुरी चपला, आंबे, वेगळे वेगळे ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट, कितीतरी गोष्टी भारत इंग्लंडला पुरवतोय. खनिजे आपण त्यांना देतोय, मोटरचे पार्ट देतोय, स्पेअर पार्ट्स देतोय, कितीतरी गोष्टी देतोय. त्याच्यावरती ड्युटी कमी झाली की चीन आणि इतर देश जे ब्रिटनला पुरवतात त्यांच्याशी कॉम्पिटिशनमध्ये आपली वस्तू जास्ती चांगली खपली जाईल. असं म्हणतात की यांनी आपला एक्सपोर्ट प्रचंड प्रमाणावर वाढणार आहे. असा हा करार होणं अतिशय आवश्यक होतं आणि या कराराने आपण ट्रम्पच्या जे टेरिफ वॉर किंवा करयुद्ध करायला तो जो बसलेला आहे त्याला एक टाचणी लावून फुगा फोडलेला आहे. कारण मी म्हटलं असं 13 देशांशी आपण ऑलरेडी मुक्त व्यापार करार केलेला आहे, बायलॅटरल म्हणजे द्विपक्षीय समझोते केलेले आहेत. त्याच्यात मॉरिशस येतं, त्याच्यात UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात येतं, त्यात ऑस्ट्रेलिया येतं आणि काही बरेच देश येतात. तर त्या देशांशी आपण जे ट्रेड करू त्याच्यामध्ये आपल्याला डॉलरकडे जायची गरज नाही. ट्रम्पचं खरं दुखणं ते आहे की भारत डॉलर जर घेणार नसला तर डॉलरची किंमत वर कशी ठेवणार? आणि म्हणून ट्रम्पचा तो त्रागा चाललाय, थयथयाट चाललाय. त्यांचा एका सिनेटरनी तर सांगितलं, आम्ही भारताचा संपूर्ण आर्थिक विनाश करू. अरे तुझी अवकात आहे का करण्याची? तू अमेरिकेचा आर्थिक विनाश होतोय तो थांबव पहिला. तो त्याला थांबवता येत नाही म्हणून हा थयथयाट चाललेला आहे. त्याला काही अर्थ नाही आहे. अतिशय उत्तम हा मुक्त व्यापार करार झालेला आहे. या कराराला बळ मिळावं म्हणूनच नरेंद्र मोदी स्वतः इंग्लंडला गेले होते. त्यांनी करार केला का? नाही. ज्यांनी करार करायचा त्यांनीच तो करार केला पाहिजे. पण तिथे जाऊन त्यांनी आणि कीर स्टार्मरनी एकत्र भेटी घेतल्या. त्याच्यातनं त्यांनी आणखीन एक साध्य केलं की इंग्लंडमधनं जी दहशतवाद्यांना मदत मिळत होती, हे सगळे जे खलिस्तानी वगैरे गँग, ती पण त्यांनी बंद पाडली. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे जे लपलेले आपले इथले उद्योगपती पळालेत ना, ललित मोदी, विजय माल्या आणि दोन चार बरेच अनेक नावं आहेत, त्या सगळ्यांना परत तिकडनं इकडे धाडण्याकरता परत भारताने याच्यामध्ये आता पाचर घातलेली आहे की त्यांना पटकन पाठवा. आणि लवकरच आपल्याला दिसेल की हे सगळे लोकंसुद्धा परत येतील. ते आल्यानंतर काय काय सांगतील याचा खरा धोका किंवा याची धडकी भरली आहे विरोधी पक्षात. राहुल गांधी आणि कंपनींना खरी भीती वाटलेली आहे, कारण इंग्लंडच्या जजनी सुद्धा विजय मल्ल्याच्या केसमध्ये सांगितलेलं आहे की विजय मल्ल्याला कर्ज देण्यामध्ये बँकांना पॉलिटिकल प्रेशर आलं होतं आणि तेव्हा मोदींचं सरकार नव्हतं, याच चोरांचं सरकार होतं. त्यांनी जे सगळे लांडे लबाड्या केल्या आहेत ना, त्या आता उघडकीला येतील, म्हणून त्यांचाही थयथयाट इथे चाललेला आहे. म्हणून त्यांना मुक्त व्यापार करारच नको. त्यांना विचारतो कोण हो? भारताची इकॉनॉमी चौथ्या क्रमांकाला आणली नरेंद्र मोदींनी, मुक्त व्यापार करायचं काम केलं नरेंद्र मोदींनी. तुम्ही नुसते इथे भांडत बसा, इथे रिझर्वेशनवर भांडा, अमुक केलं भांडा, CAA झालं म्हणून भांडा. तुम्हाला देशाच्या आर्थिक स्थितीशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही आत्तापर्यंत देश बुडवण्याचं काम केलेलं आहे, आता देश वरती चाललेला आहे, तुमच्याकडे ढुंकून बघणार नाही आहे हा देश. बघा तुम्ही आता काय काय फरक होत आहेत ते. या प्रकारच्या या दारू, आता उदाहरणार्थ स्कॉच विस्की स्वस्त होणार अशी सगळ्या दारू पिणाऱ्यांच्यामध्ये आनंदाची लहर आहे, पण फार स्वस्त नाही. 10% ड्युटी फक्त आपण कमी केली आहे, 25%ची 15%वरती आणली आहे. स्कॉच विस्की तितकी स्वस्त होणार नाही. पण दुसरीकडे आपल्या इथली टोडी, फेणी आणि लोकल जे वाईन्स आपल्या नाशिकच्या या अधिकाधिक प्रमाणावर ब्रिटनला विकल्या जाणार आहे. अधिक प्रमाणावर विकल्या जाणार याचा फायदा सरळ सरळ असा आहे की त्या मॅन्युफॅक्चरिंगला जोर येईल, तिथे नोकऱ्या लोकांना मिळतील, शेतकऱ्यांना, द्राक्षाच्या शेतकऱ्यांना चांगले गुण मिळतील. साखरसुद्धा आपण ब्रिटनला एक्सपोर्ट करू शकणार आहोत, अधिकाधिक आपण एक्सपोर्ट करणार. आपल्याकडे साखरेचे साठे नाही तर जास्त झाले म्हणून पडून असतात, ते सगळे आपण त्यांना एक्सपोर्ट करू शकू. आणि हा एक ज्याला म्हणतात ना मापदंड आपण तयार केलेला आहे. पुढच्या देशांची ॲग्रीमेंटसुद्धा याच तऱ्हेने होणार आहेत. अमेरिकेला यातनं खड्यासारखं वगळून टाकलेलं आहे, लक्षात ठेवा. हे अतिशय महत्त्वाचं आहे की अमेरिकेला आपण जुमानतच नाही आहे, काय करायचं ते करून घ्या, बघू काय करायचं ते.
युरोपसुद्धा याच धंद्याने, याच प्रकाराने आपल्या मागे येणार आहे हे आपल्याला दिसून येत आहे. इंग्लंडच्या कीर स्टार्मरनी तर सांगितलं की हा करार ब्रेक्झिट नंतरची सर्वात मोठी घटना ब्रिटनसाठी आहे. कारण ब्रिटनलाही त्यांच्या वस्तू खपवायच्या आहेत ना, खपवायला भारतासारखं मार्केट त्यांना कोण देणार आहे दुसरं? बरं, आपण त्यांचं दूध घेणार नाही आहोत, त्यांचे डेअरी प्रोडक्ट आपण घेणार नाही आहोत, ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट घेणार नाही आहोत, कारण आपल्याकडेच खूप आहे. जगातलं सर्वात जास्त दूध बनवणारा देश आपला देश आहे, इंग्लंडकडनं कशाला घ्यायचं? त्यामुळे ती भीती नाही आहे आपल्या शेतकऱ्याला, त्याचीही भीती नाही आहे. काही हाय टेक्नॉलॉजी जर तिकडनं मिळाली तर आपला फायदाच होणार आहे. आणि एकूण पाहता हा मुक्त व्यापार करार भारताच्या फायद्याचा आहे. त्याचे आणखीनही छोटे छोटे फायदे मी नंतर पुढच्या एका सत्रामध्ये नमूद करणारच आहे. आता आपल्याला सांगायचं आहे की ही अतिशय महत्त्वाची घटना आहे. ईस्ट इंडिया कंपनी उलटी करण्याचा हा उद्योग आहे, भारताचं आर्थिक साम्राज्य वाढवण्याचा हा उद्योग आहे. याकरता एकदिलाने आपण नरेंद्र मोदी सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की भारताला आर्थिक क्षेत्रात सुद्धा एक चमकता तारा ते करून दाखवत आहेत. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. आपल्या लाईक्स आणि आपल्या कमेंट्सनी आमच्या व्हिडिओत काय नवीन विषय घ्यावे हे देखील आम्हाला कळतं. आपल्याला काय आवडलं, काय आवडत नाही ते जरूर मोकळेपणाने आम्हाला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.